श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता उद्या बुधवारी संध्याकाळी 6:49 पौर्णिमा तिथी ही सुरू होत आहे आणि ही पौर्णिमा तिथी वैशाख किंवा बुद्ध पौर्णिमा म्हणून आपण ओळखत असतो. वैशाखी पौर्णिमा किंवा बुद्ध पौर्णिमा असं आपण या पौर्णिमेला म्हणत असतो. तर ही वैशाखी पौर्णिमा संध्याकाळी बुधवारी 22 तारखेला 6:49 सुरू होणार आहे आणि संपणार आहे ती गुरुवारी 23 मेला संध्याकाळी 7:23 संपणार आहे. तर जे सेवेकरी दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करत असतील तर त्यांनी या पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा ही गुरुवारी 23 मेला करायची आहे. सत्यनारायणाची पूजा ही आपण प्रदोष काळामध्ये करत असतो आणि प्रदोष काळ हा संध्याकाळी 5 ते 7 या काळामध्ये असतो आणि संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान आपल्याला सत्यनारायणाची पूजाही करायची असते. जरी पौर्णिमा ही बुधवारी 6:49 सुरू होत असली तरीसुद्धा सत्यनारायणाची पूजा ही प्रदोष काळामध्ये करायची असल्या कारणाने आपल्याला सत्यनारायणाची पूजा ही 23 मेला गुरुवारीच करायची आहे. गुरुवारी पौर्णिमा तिथी ही संध्याकाळी 7:23 संपणार आहे आणि संध्याकाळी आपल्याला 5 ते 7च्या दरम्यान ही पौर्णिमेची सत्यनारायणाची पूजाही करायची आहे आणि पौर्णिमेचा उपवास हा सुद्धा गुरुवारीच करायचा आहे. तर ही झाली आपल्याला सत्यनारायणाची पूजा ही केव्हा आणि कधी करायची आहे याबद्दलचीच माहिती. आणि आता आपण जाणून घेऊया की या वर्षीच्या पौर्णिमेला कोणते शुभ योग हे तयार झालेले आहेत आणि त्यासोबतच आपल्याला पौर्णिमेला या बौद्ध पौर्णिमेला कोणता महत्त्वाचा उपाय हा करायचा आहे जेणेकरून आपले घर हे सुखसमृद्धीने भरलेले राहील. तसंच कोणत्या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहे याबद्दलच संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी देणार आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या भारतामध्ये इतर तिथी आणि सण वारांसह बुद्ध पौर्णिमा ही सुद्धा साजरी केली जाते आणि असं मानलं जातं की या दिवशी भगवान विष्णूंचा अवतार म्हणून गौतम बुद्धांचा जन्म हा झाला होता आणि याच दिवशी बुद्धांना ज्ञानप्राप्तीही झाली होती. बुद्ध पौर्णिमा ही गौतम बुद्धांची जयंती म्हणून साजरी केली जाते. त्याचबरोबर यावर्षी बुद्ध पौर्णिमेला काही दुर्मिळ योग सुद्धा तयार झालेले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार वैशाख पौर्णिमेला म्हणजेच बुद्ध पौर्णिमेला ग्रह आणि नक्षत्रांच्या शुभस्थितीमुळे अनेक शुभ संयोग हे तयार झालेले आहेत. त्यामुळे आपण जे काही पूजा अर्चा या दिवशी करू आणि जो काही दानधर्म किंवा उपाय या दिवशी करू त्याचे आपल्याला दुप्पट फळ हे नक्कीच मिळेल. तर या बौद्ध पौर्णिमेला शिवयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग हा तयार झालेला आहे. या दिवशी शुक्र आणि सूर्याच्या संयोगामुळे शुक्रादित्य योग आणि राजभंग योग सुद्धा तयार हे झालेले आहेत.
त्याचप्रमाणे वृषभ राशीमध्ये गुरु आणि शुक्र यांच्या संयोगामुळे गजलक्ष्मी राजयोग सुद्धा तयार होत आहे. तसंच गुरु आणि सूर्य यांच्या संयोगामुळे गुरु आदित्य योग हा सुद्धा तयार होत आहे. गजलक्ष्मी राजयोगामध्ये केलेल्या कार्यामुळे धन, सौंदर्य आणि यश हे आपल्याला मिळत असते. गजलक्ष्मी राजयोगामध्ये आपण जे काही काम करू, जे काही दानधर्म किंवा उपाय करू, त्यामुळे आपल्याला यशप्राप्तीही होत असते. अशा काही विशेष तिथीला किंवा असे काही विशेष योग हे तयार होत असतात, तेव्हा जर आपण काही खास विशेष उपाय जर केले त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच दुप्पट मिळत असते आणि आपल्याला सुख, समृद्धी, यशाची प्राप्ती होत असते. तर बौद्ध पौर्णिमेला हे जे काही सर्वार्थ सिद्धी योग, शिवयोग आणि गजलक्ष्मी राजयोग हे जे काही योग तयार होत आहेत, या खास योगांमध्ये आपण जर काही विशेष उपाय केले तर ते आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर ठरतील. तर ते उपाय कोणते आहेत हेच आता आपण जाणून घेऊया. वैशाखी पौर्णिमेला गुरुवार सुद्धा आलेला आहे आणि गुरुवार हा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. आणि गुरुवार हा दिवस श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजा अर्चनेसाठी विशेष असा मानला जातो. आणि त्यासोबतच याच दिवशी पौर्णिमा तिथी ही सुद्धा आलेली आहे आणि पौर्णिमा तिथीला सुद्धा आपण माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी यांची पूजा सुद्धा करत असतो. तसंच सत्यनारायणाची पूजा सुद्धा आपण पौर्णिमेच्या तिथीलाच करत असतो. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा दोघांचा आपल्या घरावर अखंड आशीर्वाद राहावा याकरता पौर्णिमेच्या तिथीला आपल्याला काही खास उपाय हे करायचे आहेत आणि काही खास सेवा सुद्धा करायच्या आहेत. तर सर्वात आधी आपल्याला कोणत्या सेवा या करायच्या आहेत हेच आपण बघूया. तर गुरुवारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये जी काही बाळकृष्णांची मूर्ती आहे किंवा श्रीहरी विष्णूंचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसायचा आहे आणि त्या फोटोची पंचोपचार पूजा करायची आहे. आणि आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची जी काही मूर्ती असते त्या मूर्तीवर आपल्याला पाण्याचा किंवा दुधाचा श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणत अभिषेक हा करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे सुद्धा आपल्याला पठण करायचे आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचे सुद्धा आपल्याला जरूर एक वेळा पठण करायचे आहे. त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजाही आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये गुरुवारी करायची आहे. तर हे झालं आपल्याला पौर्णिमेच्या तिथीला कोणती सेवाही करायची आहे याबद्दलची माहिती. आणि आता आपल्याला पौर्णिमेला कोणता खास विशेष उपाय करायचा आहे हेच आता आपण बघूया. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मीचा वास असतो हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे बुद्ध पौर्णिमेला सूर्योदय झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला जल हे अर्पण करायचं आहे आणि 7 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. असं केल्यामुळे आर्थिक संकट आपल्याला जे काही असेल ते आपलं नक्की दूर होईल. तुमच्या आयुष्यामध्ये जी काही आर्थिक संकट तुम्हाला येत असतील ती संकट हा उपाय केल्याने तुमची दूर होतील. त्याचप्रमाणे दुसरा उपाय आहे तो म्हणजेच बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी कच्च्या दुधामध्ये साखर आणि तांदूळ हे आपल्याला मिक्स करायचं आहे, एकत्र करायचं आहे आणि त्या कच्च्या दुधामध्ये साखर आणि तांदूळ मिक्स केलेल्या दुधाने आपल्याला चंद्राला अर्घ्य हे द्यायचे आहे. आणि जेव्हा आपण चंद्राला अर्घ्य देऊ तेव्हा ओम श्राम श्रीम श्रम सहा चंद्रमसे नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. मग हा जप तुम्ही 11 वेळा केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय केल्याने सुद्धा आपल्याला ज्या काही आर्थिक अडचणी असतात त्या दूर होतात आणि माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर याप्रमाणे आपल्याला या बुद्ध पौर्णिमेला दोन महत्त्वाचे उपाय करायचे आहेत आणि हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असलेली आर्थिक अडचण ही नक्कीच दूर होईल. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की आपल्याला या बुद्ध पौर्णिमेला सत्यनारायण पूजा ही केव्हा करायची आहे, कधी करायची आहे आणि त्यासोबतच कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि कोणते उपाय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हे जे काही दुर्मिळ योग या पौर्णिमेला तयार होत आहेत या योगांमध्ये जर तुम्ही हे उपाय केले, पूजा अर्चा केली, या सेवा केल्या तर तुम्हाला त्याचा नक्कीच दुप्पट लाभ होईल. या बुद्ध पौर्णिमेला हे जे काही दुर्मिळ योग तयार झालेले आहेत त्या योगांमध्ये जर तुम्ही सेवा केली, पूजा अर्चा केली आणि त्यासोबतच हे दोन महा उपाय जर केले तर तुम्हाला सुख समृद्धी ऐश्वर्याची प्राप्ती होईल आणि यशसुद्धा तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि म्हणूनच मी जे तुम्हाला उपाय आणि सेवा करायला सांगितले आहे ते तुम्ही या पौर्णिमेला नक्की करा. ही अशी संधी आणि हे असे योग पुन्हा पुन्हा तयार होत नसतात, म्हणून ही संधी तुम्ही सोडू नका. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.